नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालना शहरातील नॅशनल नगर भागात नऊ धारदार तलवारी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दुचाकीवर नऊ तलवारी नेणाऱ्यांविरुद्ध चंदनझिरा पोलिसांनी कारवाई केली. ही कारवाई गुरुवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास डांगेनगरकडून नॅशनल डीएड कॉलेजकडे जाणाऱ्या मार्गावर करण्यात आली. यावेळी दुचाकी नऊ तलवारींसह सत्तेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. खालेद बिन मोहम्मद बासर, कुचरवट्टा, जुना जालना, हल्ली मुक्काम, ग्रीन पार्क कॉलनी, जालना याच्या विरुद्ध चंदनझिरा पोलिसांनी कारवाई केली. धुलिवंदन सणानिमित्त चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, एम बी स्कॉट, कृष्णा तंगे, जारवाल, राजू पवार, चालक हिवाळे हे गुरुवारी दुपारी गस्तीवर होते. त्यावेळी त्यांनी दुचाकी स्वारावर ही कारवाई केली. जालन्यात किरकोळ कारणावरून कार चालकावर चाकूने वार केल्याची घटना शहरातील रेल्वे स्थानक परिसरात घडली. या घटनेत जखमी झालेल्या व्यक्तीवर रुग्णालयात उपचार सुरू असून कदीम जालना पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलंय. जालन्यात किरकोळ कारणावरून एका कार चालकावर चाकूने वार केल्याची घटना घडली आहे. शहरातील रेल्वे स्थानक परिसरात कारचा दुचाकीला धक्का लागल्याच्या क्षुल्लक कारणावरून दुचाकी चालकाने कार चालकाशी हुज्जत घातली. याचबरोबर दुचाकी चालकाने त्याच्या दोन तीन मित्रांना बोलावून घेतले. यावेळी या तीन ते चार जणांपैकी एकाने कार चालकावर धारदार चाकूने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. या घटनेत जखमी झालेल्या कार चालकावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान कदीम जालना पोलिसांनी या प्रकरणी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतले असून कदीम जालना पोलीस ठाण्यात कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
एक कार आणि एक मोटरसायकल यांच्यामध्ये अगदी किरकोळ स्वरूपाचा अपघात झाला होता. गाडीला धक्का लागला आणि त्या कारणावरून मोटरसायकल स्वार आणि जी कार चालक या दोघांमध्ये काही शाब्दिक वादविवाद झाला आणि मोटरसायकल स्वाराचे समर्थक अजून दोन मित्र त्यांनी बोलवून घेतले आणि त्या दोघांची पुन्हा भांडणं वाढले आणि त्या भांडणामध्ये त्यातल्या चौघापैकी एक जणांनी धारदार शस्त्रांनी कार चालकाला मारहाण केलेली आहे. त्याच्यामध्ये कार चालक जखमी झालेला आहे. सध्या आस्था हॉस्पिटलला दाखल केलेला आहे. उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती पूर्णपणे धोक्याबाहेर आहे. आम्ही योग्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कदीम जालना पोलीस स्टेशनला दाख सुरू आहे. गुन्हा दाखल करून चारही आरोपी आम्ही लवकरच अटक करत आहोत. त्यातला एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आम्ही स्वतः घटनास्थळाला आणि हॉस्पिटलला पेशंटला भेट दिलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहोत.
होळी सणाच्या पार्श्वभूमीवर नवीन जालना भागातील सराफा बाजार सोनार गल्ली येथून मानाचा रंगगाडा काढण्याची परंपरा अविरत सुरू आहे. यावर्षी देखील रंगपंचमीच्या दिवशी हा उपक्रम घेण्यात आला. नवीन जालना भागातील सराफा बाजारमधील सोनार गल्ली येथून होळी सणाच्या निमित्ताने रंगगाडा काढण्याची परंपरा ही अठराशे एकोणनव्वद पासून सुरू करण्यात आली असून स्वर्गीय कन्हैयालालजी श्रीकृष्ण भारतीय आणि नवीन जालना भागातील ज्येष्ठ तसेच वयोवृद्ध नागरिकांनी एकत्र येऊन ही रंगगाडा काढण्याची परंपरा सुरू केली होती. या परंपरेला आज एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. आजही ही परंपरा अविरत सुरू आहे. जुन्या परंपरेनुसार आजही सराफा बाजार येथून ढोल ताशाच्या गजरात रंगांची उधळण करीत मोठ्या उत्साहात रंगगाडा काढण्यात आला. या उत्साहात सदर बाजार पोलिसांनी हजेरी लावून या मानाच्या रंगगाडा उत्साहात सदर बाजारची पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी सहभाग नोंदवून या उत्सवात शुभेच्छा दिल्या. यावेळी सदर बाजारचे पोलीस निरीक्षक Sandeep Bharti, A P I Anant Singh Sable, D B पथक प्रमुख Shailesh Maske, P S I Ganesh Shinde, Bharat Dhakane, Kartare, Ashok Mishra Bhartiya आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
आज होलिका दहन आणि उद्या धुलिवंदन आहे. जालना शहरामध्ये रणगाडा शांततेत पार पडलेला आहे आणि त्यानंतर रंग खेळण्याची सर्व नागरिकांनी सुरुवात केलेली आहे. पोलीस दलातर्फे सर्वांना या पावन दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि उत्साहानं आपला आनंद साजरा करावा, परंतु इतरही लोक आहेत आपल्या समाजात, त्यांची काळजी घेऊन सर्वांनी आनंदात उत्साहात साजरा करावा ही सर्वांना आवाहन.
जालन्यात दारूबंदी पथकावर हल्ला करणारे दोन संशयित आरोपी ताब्यात घेत परतूर पोलिसांनी कारवाई केली आहे. परतूर तालुक्यातील गुळखंड तांडा येथे कारवाईसाठी गेलेल्या पथकावर जमावाने दगडफेक केली होती. या दगडफेकीत पाच कर्मचारी जखमी झाले होते. जालन्याच्या परतूर येथे दारूबंदी पथकावर जमावाने दगडफेक केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी दारूबंदी पथकावर हल्ला करणाऱ्या दोघांना परतूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जालना जिल्ह्यातल्या परतूर तालुक्यातील गुळखंड तांडा येथे मोठ्या प्रमाणात अवैध दारूसाठा असल्याची माहिती मिळाल्याने जालन्याचे दारूबंदी पथक सदर ठिकाणी कारवाईसाठी गेलं होतं. यावेळी गुळखंड तांडा येथील जमावाने या पथकावर दगडफेक करून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला होता. या दगडफेकीत पाच ते सहा पोलीस कर्मचारी जखमी झाले. दरम्यान या प्रकरणी परतूर पोलिसात गुन्हा दाखल करून परतूर पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले. या प्रकरणी परतूर पोलीस अधिक तपास करतायत. जालना जिल्ह्यातील दोनशे एकावन्न ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुका एप्रिल महिन्यात होणार आहेत. विधानसभा निवडणुकीतील मतदार याद्या या निवडणुकीसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे.
जालना जिल्ह्यातील दोनशे एक्कावन्न ग्रामपंचायतीमध्ये तीनशे अडुसष्ट पदे रिक्त असून जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या नवनिर्मित मागील निवडणुकीत चुकीची प्रभाग रचना किंवा बहिष्कार आणि इतर कारणांमुळे निवडणुका न झालेल्या ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुका एप्रिल महिन्यात होणार आहे. यामध्ये चालू वर्षातील जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यातील रिक्त पदांचा समावेश होणार असल्याने पदसंख्येच्या संख्येत वाढ होऊ शकते. दरम्यान मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीसाठी वापरण्यात आलेली मतदार यादी ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक किंवा पोटनिवडणुकीला वापरण्यात यावी अशी अधिसूचना देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. जालन्यात अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांवर आष्टी पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत नऊ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालन्यात अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांवर आष्टी पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत नऊ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. परतूर तालुक्यातील आष्टी गावात अवैधरित्या दारू विक्री केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून आष्टी पोलिसांनी छापा मारून कारवाई करत अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांना ताब्यात घेऊन नऊ हजार रुपये किमतीची अवैध दारू जप्त केली. या प्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकशे छत्तीस वर्षाची परंपरा कायम ठेवत जालना शहरातील रंगार खिडकी कादराबाद येथून हत्ती रिसाला मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. दरवर्षी रंगपंचमी निमित्त ही मिरवणूक काढण्यात येते. संपूर्ण देशभर धुलिवंदनाचा उत्साह पाहायला मिळतोय. रंगाच्या या उत्सवामध्ये प्रत्येक जण अतिशय उत्साहाने सहभागी होत आहे. रंगपंचमीच्या निमित्ताने देशभरात वेगवेगळ्या प्रथा परंपरा देखील पाहायला मिळतात. जालना शहरामध्ये देखील एकशे छत्तीस वर्ष जुनी हत्ती रिसला मिरवणुकीची परंपरा आहे. जालना शहरामध्ये ही पूर्वी दहा ते पंधरा दिवस होळीनिमित्त रंग खेळले जायचे, परंतु या दरम्यान नागरिकांमध्ये अनेक वादविवाद होत असे. एकदा निर्माण झालेला विवाद वर्षभर कायम राहायचा. यामुळे हे कुठेतरी कमी व्हावे म्हणून सर्व समाज बांधव एकत्र आले आणि हत्तीवरून प्रतिकात्मक राजा आणि प्रधानाची मिरवणूक काढण्याचं ठरवण्यात आलं. हत्तीवरून राजा आणि प्रधानाची मिरवणूक ज्या ज्या रस्त्यावरून जाईल तिथे तिथे रंग खेळणे बंद करण्याची परंपरा अठराशे एकोणनव्वद पासून सुरू झाली. हीच परंपरा आजतागायत सुरू आहे. या दरम्यान राजा आणि प्रधानावर रंग आणि पाणी उधळले तर राजा आणि प्रधान प्रजेच्या अंगावर रेवड्या उधळतो. या रेवड्या प्रसाद म्हणून जालना शहरातील नागरिक स्वतःकडे ठेवतात. अशा पद्धतीची ही परंपरा आहे. मागील काही वर्षांमध्ये मराठवाड्यात पाण्याचं असलेलं दुर्भिक्ष लक्षात घेता पाण्याऐवजी फुलांची उधळण करून आणि कोरड्या रंगाने होळी खेळण्याची परंपरा हत्ती रिसला समितीने सुरू केली आहे. यावर्षी देखील केवळ फुलांची उधळण आणि कोरड्या रंगाने होळी खेळण्यात आली. आगामी वर्षामध्ये देखील ही परंपरा अशीच कायम राहील असं समितीचे अध्यक्ष अंकुश राऊत यांनी सांगितलं. या उत्सवासाठी जालना शहरातील कांत्राबाद परिसरातील नरसिंगराव जाधव, विश्वनाथ आवळे, संतोष गाजरे, रमेश गौरक्ष, भारुका अग्रवाल, भवर पवार, निर्वेद यासह राऊत परिवार वर्षानुवर्षापासून पुढाकार घेऊन उत्सव समितीचे अध्यक्ष अंकुशराव राऊत हे गत तीस वर्षापासून सर्व समाज घटकांना सोबत घेऊन ही अनोखी परंपरा आजही चालवत आहेत. आयोजित या हत्ती रिसाला मिरवणुकीच्या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, खासदार डॉक्टर कल्याण काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, हत्ती रिसला समितीचे अंकुशराव राऊत, अंकुशराव देशमुख, रमेश गौरक्षक, दिगंबर पेरे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. जालना शहरवासियांनी सुरू केलेली ही परंपरा अत्यंत स्तुत्य आहे. यामुळे समाजात होणारे वितुष्ट कमी होऊन आनंद, उत्साह आणि एकोप्याने होळी खेळ प्रेरणाही पाहावयास मिळत असल्याचं खासदार कल्याण काळे यांनी बोलताना सांगितलं.
सर्वात अगोदर मी आज दोन हजार पंचवीसच्या धुलिवंदन आणि होळीच्या सर्व जनतेस शुभेच्छा देतो. आणि हे वर्ष आमचं एकशे छत्तीसवं वर्ष आहे. एकू अठराशे एकोणनव्वदपासनं धुलिवंदन हत्ती रिसाला समितीची मिरवणूक सुरू झालेली आहे. आणि मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मिरवणूक ज्या गल्ली शहरातून पुढं जाते त्याच्यानंतर कोणीही कोणाच्या अंगावर रंग टाकत नाही.
थांबा म्हणतो. हॅलो थांबा.
जसं लाईन ऑर्डर झाल्यासारखीच गोष्ट आहे की हे एकशे छत्तीस वर्ष आहे, तर हत्ती ज्या गल्लीतून पुढं गेला त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही आणि महानगरपालिका पाणीसुद्धा त्यावेळेस सोडते. आणि वैशिष्ट्य ह्या मिरवणुकीचे राजा, भारत माता आणि प्रधान. राजा बसून रेवडी फेकतो वरून आणि जनता ती प्रसाद म्हणून ग्रहण करते रेवडी, एक रेवडी. त्याचं महत्त्व आहे की त्या रेवडीचं.
तर याच्या मागे काय काही आध्यात्मिक परंपरा आहे, काही आख्यायिका आहे का, काय आहे म्हणजे राजा आणि ते?
नाही नाही ही परंपरा म्हणजे आख्यायिका अशी आहे की शंभर सव्वाशे वर्ष अगोदर जे पंधरा वीस पंचवीस दिवस होळी चालायची, तर त्यावेळेस ह्या कादराबादमध्ये सर्व अग्रवाल समाज, भवर, निर्वे, राऊत, गोरक्षक, सेनानी हे मित्र मित्र हे ही परंपरा आपण कुठंतरी याला थांबू. आणि त्यांनी अठराशे एकोणनव्वदला असं केलं की आपण हत्ती काढू आणि त्या रस्त्याने हत्ती गेला त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकायचा नाही, असा ते परंपरा एकशे छत्तीस वर्षापासून चालू आहे.
ही मिरवणूक अ, कुठून सुरू होते आणि याचा समारोप कसं काय?
मिरवणूक ही रंगार खिडकीतून सुरू होती. गोल मस्जिद, सराफा, फुल बाजार, नया बाजार, नरनारायण मंदिर, बडी सडक, राम मंदिर, सुभाष रोड, पाणीवेस आणि पुन्हा रंगार खिडकी इथंच संपते. हा मिरवणुकीचा रूट आहे.
यंदाचं काय वैशिष्ट्य आहे बरं होळीचं तुमच्या?
आ ह्या वर्षी आम्ही पाणी अभावी पाण्याचा उपयोग टाळण्यासाठी आम्ही ह्या वर्षी धुलिवंदनतर्फे फक्त गुलाल आणि फुलं उधळून आम्ही होळी काल साजरा केली. आणि आजही आम्ही ह्या मिरवणुकीत आता खासदार साहेब येणार आहे, एस पी साहेब येणार आहे, आमदार, माजी आमदार, प्रमुख पाहुणे आमचे येणार आहे आणि पंधरा वीस मिनिटात आता मिरवणूक सुरू होईल. आणि आमचं ह्या वर्षी आम्ही पाणी वगैरेचा उपयोग टाळून आम्ही फक्त फुलं टाकूनच होळी साजरा करतो.
नाव का?
पोलीस खात्याच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
होलीची ही सर्व सण साजरा होत आहे आणि जालनाची जो एक परंपरा आहे हत्ती रिसालची, त्याच्यासाठी मी आलेलो आहे आणि करीब सव्वाशे वर्ष जुनी ही परंपरा आहे, एकशे छत्तीस वर्ष झालेले आहे आणि त्याप्रमाणे या परंपरासाठी या परंपरेकरता मिरवणुकीला सुरुवात होणार आहे आणि पूर्णपणे शांतता आहे. रमजान महिना पण सुरू आहे, रोजा सुरू आहे, त्याप्रमाणे पूर्ण शांतता आहे.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा, जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले. सहलीला जायचंय?
मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ.